मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर रोजी एकशे अठरा ग्रामपंचायत ग्रामसभांचं आयोजन करण्यात आलंय.
अक्कलकोट तालुक्यात सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत गावांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या अभियानात ग्रामस्तरावरील ग्रामसेवक, सरपंच, समाजसेवक आणि इतर संस्थांचा सहभाग राहणार आहे. ग्रामस्वच्छता, सुंदर शाळा उभारणी, महिलांच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही यंत्रणा बसवणं, सौर ऊर्जेचा वापर, महिला बचत गटाचं सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये ठोस कामगिरी करण्यावर यात भर दिला जाणार आहे. तसंच महा ई सेवा केंद्रामार्फत मिळणाऱ्या सेवा आणि दाखल्यांवरील शुल्कातून जमा होणाऱ्या निधीपैकी तीस टक्के निधी ग्रामपंचायतीला दिला जातो. त्याचा योग्य वापर करून स्थानिक विकास कामं करता येणार आहेत. या अभियानात एकशे अठरा गावं सहभागी होणार असून या अभियानातून तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि विभागीय स्तर यामध्ये विक्रमी गुण ज्या ग्रामपंचायतींना प्राप्त होणार आहेत त्या ग्रामपंचायतीला पुरस्कार आणि वर्गवाईज पुरस्कार रक्कम प्राप्त होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान फक्त पुरस्कारासाठी किंवा निधी मिळवण्यासाठी उद्देश न ठेवता गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करून गावाचा विकास साधावा असं आवाहन गटविकास अधिकारी शंकर कवितके यांनी केलं.
तर याच्यात अशी योजना आहे की जर तुम्हाला गटर करायची तर पंधरा वित्त आयोगाचा म्हणजे ग्रामपंचायतचा काही निधी वापरा आणि एम आर एच एसचा काही निधी वापरा. म्हणजे समजा एक लाख रुपये आहेत, एक लाखात जर का शंभर फूट गटर होणार असेल तर त्या एक लाखाला जर का आणखी एक लाख एम आर एच एसची जोड दिली, दोन्ही एकत्र केलं तर शंभरच्या ऐवजी दोनशे फुटाचं काम होऊ शकतं, म्हणजे दुप्पट काम होऊ शकतं. त्याला देखील या ठिकाणी सहा मार्क दिलेले आहेत. गाव पातळीवर विविध संस्थांचं सक्षमीकरण, म्हणजे बऱ्याचशा संस्था असतात, आपल्या शाळा असतात, हॉस्पिटल्स असतात, अंगणवाडी असतात, त्यांचंही सक्षमीकरण आपल्याला करायचं आहे. त्यांच्या इमारती व्यवस्थित असणं गरजेचं आहे, त्यांच्या ठिकाणी शौचालय असणं गरजेचं आहे, त्यांच्या ठिकाणी पिण्याच्या पाणी पुरवठ्याची स्वच्छ सोय असणं गरजेचं आहे. याला देखील गुणांकन दिलेलं आहे. उपजीविका विकास, गृहनिर्माण आणि सामाजिक न्याय. आता जसं सांगितलं की गृहनिर्माण, गृहनिर्माण म्हणजे आपल्या शासनाच्या मार्फत विविध योजनांच्या माध्यमातून आपण घरकुलं देतोय. मागच्या दोन वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अकरा हजारापेक्षा जास्त, जवळजवळ बारा हजारापर्यंत आपण घरकुल मंजुरी दिलेली आहे. त्यांचा पहिला हप्ता आपण वितरण केलेला आहे. दुसऱ्या हप्त्यात देखील आता जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस टक्केपर्यंत आपलं काम झालंय. तर या अभियानाचा असा उद्देश आहे की तीन महिन्यामध्ये जर का सर्व घरं बांधली तर तुम्हाला तिथे एक्स्ट्रा सहा गुण मिळू शकतात.
लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, म्हणजे सर्वच बाबी या शासनाच्या निधीवरती किंवा स्वउत्पन्नातून जो कर मिळतो त्याच्यावरती करण्याऐवजी बऱ्याचशा वेळा सामाजिक संस्था असतात, तरुण मंडळ असतात की जे गावासाठी श्रमदान करायला तयार असतात, श्रमदानातून गावाच्या विकासासाठी ते झटत असतात. काही बाहेर लोक असतात ते श्रमदान करू शकत नाहीत, पण थोडीफार लोकवर्गणी देऊन त्या श्रमदानाला हातभार लावू शकतात. या माध्यमातून सुद्धा जर का आपल्याला काही कामं करता आली तर पाच मार्क आहेत.
या पत्रकार परिषदेला सहाय्यक गटविकास अधिकारी अमर दोडमनी, विस्तार अधिकारी संजय पाटील, यू एम पठाण, दयानंद परिचारक आदी उपस्थित होते.